कोल्हापूर विमानतळावरून स्टार एअरवेजची आता बंगळुरू हैदराबाद विमानसेवा पंधरा मेपासून सुरू होणार. कोल्हापूर विमानतळावरून आता स्टार एअरवेजकडून बंगळुरू आणि हैदराबाद या दोन शहरासाठी येत्या पंधरा मेपासून विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. सध्या स्टार एअरवेजकडून कोल्हापूर ते तिरुपती, अहमदाबाद, मुंबई या शहरासाठी विमानसेवा दिली जाते. बंगळुरू आणि हैदराबाद या दोन शहरासाठी आता कोल्हापूरहून इंडिगो आणि स्टार एअरवेज या दोन कंपन्या हवाई सेवा देणार आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. सध्या इंडिगो कंपनीकडून बंगळुरू व हैदराबाद या दोन्ही मार्गावर विमान उड्डाण करते. पण प्रवाशांची मागणी लक्षात घेऊन स्टार एअरवेजने याच मार्गावर सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. कोल्हापूर हैदराबाद कोल्हापूर ही विमानसेवा दर मंगळवारी आणि बुधवारी सुरू राहणार आहे. सकाळी नऊ पस्तीस मिनिटांनी स्टारचे विमान हैदराबादवरून उड्डाण करेल आणि दहा चाळीसला कोल्हापुरात येईल. त्यानंतर दुपारी तीन वाजता कोल्हापूर विमानतळावरून उड्डाण करेल आणि हे विमान सायंकाळी चार वाजून पाच मिनिटांनी हैदराबादमध्ये पोहोचेल. प्रत्येक मंगळवार, बुधवार आणि रविवार या दिवशी कोल्हापूर बंगळुरू कोल्हापूर या मार्गावर स्टार एअरवेजचे विमान प्रवाशांना सेवा देईल. कोल्हापुरातून सकाळी अकरा अकरा पाच वाजता मिनिटांनी विमान उड्डाण घेईल आणि बारा पस्तीसला बंगळुरूमध्ये पोहोचेल. तर बंगळुरूमधून दुपारी एक पाच वाजता विमान कोल्हापूरच्या दिशेने उड्डाण करेल आणि दुपारी दोन पस्तीस मिनिटांनी कोल्हापुरात येईल.